तुमचे व्हिडिओ जे आहे तुम्ही जे व्हिडिओ टाकता ना आ, ते बकरे कापलेले वगैरे एवढं तुम्ही काय आवचा बाऊ का बाउचा बाउचा करता एवढं मोठ्या मोठ्याने तुम्ही तुम्ही काय सिद्ध करायचं आहे व्हिडिओ मध्ये म्हणजे मध्ये तुम्ही एवढं दाखवताय ना कि आज आठ बकरी कापली संध्याकाळी बारा आहे उद्याच्याला चौदा आहे का हे कापून कापून तुम्हाला असं काय सिद्ध करायचंय काय करायचं सिद्ध काय करायचंय तुम्हाला व्हिडिओ टाकून असं तुमचं चालतंय आम्हाला दिसतंय पण तुम्ही जग जाहीर का करते हा तुम्हाला मी सांगेन कोण बोलत आहे ते थोडीशी मी माहिती घेत आहे फक्त तेवढं मला सांगा आम्ही तुमच्या हॉटेलला भेट पण देणार आहे आणि तुम्हाला पण छान पैकी भेट देणार आहे हा तुम्ही का करत आहे दुसऱ्यांच्या पोटावर पाय का आणता तुम्ही म्हणजे कशाने पोटावर पाहिजे पोटावर पाहिजे उद्यापासून तसे बिरोड टाकायचे बंद करायचे हॉटेल हो चालते ना ते व्यवस्थित चालू द्या कशा का कशाला उग एवढी दहा बकरी कापली पंधरा कापली कशाला एवढं लोकांना अडचण त्यातली मला सांगा अडचण डायरेक्ट तर तुम्हाला समोर दाखवणार आहे बर हो तुमचं नाव सांगाय आमचं नाव का आमचं नाव सांगेन की समोर तुम्हाला कळेल माझं नाव काय ते असं सांगायला काय झालं तुमचं नाव काय तेवढं मला कळू नाव कळू द्या ना तुमच्या हॉटेलला भेट देणार आहे ना या की या मग या तुमचं नाव सांगा मला इथे या की इथे आल्यावर सांगतो की तिथं कुठे यायचं पत्ता तरी सांगा तुळजापूर धाराशिव रोड बोरीगाव तुळजापूर आणि उस्मानाबादच्या मध्ये आहे का हो oh, oh. धारासूच्या मध्ये कुठल्या oh. गावात नेमकं काय म्हणजे मला एवढं थोडस ऍड्रेस बरेगाव बोरेगाव बोरेगाव का कुठून बोलता तुम्ही मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचं आहे ते जरा बिड तुम्ही ते तसे टाकू नका जे बकरे बिकरे कापलेले वगैरे विडो अजिबात टाकू नका बकरे कापलेले नसतात अडकवलेले असतात मग तेच ना अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना भारताच्या बाहेरच्या तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला तिथल्या तिथं चालले मर्यादित खूप छान आहे आम्ही बघतोय पण कशाला एवढं वरून हात हलवून एवढं सांगता तुम्ही लोकांना एवढं लोकांना का सांगता तुम्ही आज दहा कापली बकरी म्हणून आज तुमचा व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला ना तो हा म्हणून आम्हाला तुमच्या प्रोफाईल वर जाऊन व्हिजिट करावी लागली डायरेक्ट तुम्हाला कॉल करावा लागला हा आता डायरेक्ट तुम्हाला तिथे येऊन डायरेक्ट आता तुम्हाला चांगलं तिथं भेटलं पाहिजे आता आ? ते उद्या पासून बंद करा व्हिडिओ टाकले सगळ्यांना सांगा जेवढे महाराष्ट्रात टाकतात का सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे टाकत नाहीयेत भाऊ सगळे टाकतात हाटीला सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे वरडत नाहीत ना दादा वरडायचं का माझा धंदा आहे मी धंदा करतोय धंदा असा करतात का बकरी कापून मग कसा करायचं धंदा बकरी कापून करू नका ना मग कसा करायचं का बकरी कापून नाही करायचं बकरी लटकून सांगताय बकरी आणलेली दाखवते कशाला जग जाहीर करता तुम्हाला नेमकी अडचण काय ती सांगा मला मी आणलेली अडचण काय पशु हत्या गुन्हा आहे माहित नाही का तुम्हाला पशु हत्या गुन्हा आहे तुम्हाला माहित नाहीये का पशु हत्या गुन्हा पशु कोणचे सगळी जणच कापतात की आम्ही एकटेच कापतो बाय मग सगळे चोरून चोरून कापतात तुम्ही कशाला जग जाहीर करता चोरून कापायला काय ते काय दुसरं काय आहे का मी बोकडच कापतो ना दुसरं काय कापतोय पशु आलो ना ते बोकड म्हणजे पशु आलं ना तुम्हाला माहित नाही का आपल्या काय करा पशु हत्या करा बरोबर आहे की काय करा माहित आहे का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे बोकड कापताय जे आडकोण ठेवते जे कोंबड्या कापताय ती सगळे जे वाले बोकड कापतात का सगळे या की सगळेच बंद करा की मग ते चोरून कापतात व चोरून कशाला कोण कापताय रील बघत नाव का तुम्ही सगळे हिंदू मध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पशु हत्या गुन्हा माहिती आहे ना आपलं आपण गाई मातेला गोमातेला गोमाते गोमाता आमची देवस्थान गोमाता कापत नाव आम्ही बकरी कापतो सगळे कापतो कापता बकरी कापू नका त्यांचा जीवनापू नका हो सगळ्यांना सांगा काय करा आहे का महाराष्ट्रात सगळी बकरी कापतात सगळ्यांची हिडो असतात सगळ्यांना फोन करून सांगा बकरी कापणार म्हणून कुणा कुणाचा नंबर आहे तुमच्याकडे मला द्या जरा घ्या की इष्टावर नाव माझा नंबर नाही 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 हुडकला नाही तुमचा व्हिडिओ आमचा पुढे आला त्याच्यामुळे आज सकाळपासून फोन करावा करावा माहितीये का इष्टाला सगळ्यांचे बघा नाही सगळ्यांची नाही बघायची गरज मला काय तुमचे व्हिडिओ लई लईच पुढेलय माझं डोंगरच काय लागले असं या हॅलो हा बोला हा म्हंटल हॅलो दादा हा बोला हा म्हटलं मी पण एक रील स्टारच आहे माझ हिना शेख कराडकर हिना शेख कराडकर हा कर। बर बर म्हंटल जरा जरा थोडस धमकावं तुम्हाला काय म्हंटल जरा थोडस भीती दाखवावी तुम्हाला मला भ्यायची दहायची काय जरूरतच आहे का भ्यायची <laughs> मला ती सांगा म्हटलं बघा मी बघितले तुमचे व्हिडिओ छान आहेत मस्तच आहे हो खूप छान आहे बाकी काय नाही म्हटलं एकदा माझं माहेर पण धाराशिवच आहे बर म्हटलं आता तिथं येऊन भेट दिली पाहिजे म्हटलं तुमच्या हॉटेलला बरेच नाग्यश्री हॉटेलला प्रसिद्ध आहे म्हणून हो आणि हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे आणि youtube ला अपलोड करणार आहे माझं पण सुद्धा असतं दादा आणून घेऊ नका छान पैकी तुमचा मला फोटो टाका बॅनर पण टाका भाग्यश्री च हो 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 मी अपलोड करणार आहे काय वाईट वगैरे काय मानून घेऊ नका बाबा वाईट तर काय त्यात काय मी काय गुन्हा करतच नाही बकरी करत का नाहीये सगळी लोक का मटणाशिवाय काही खात नाहीयेत चल चालेल चालेल <laughs> ओके, ओके, ओके हा ठेवू का आहो.